पोलीस ठाण्यात साजरा झालेला पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांचा वाढदिवस आता चर्चेचा विषय ठरत आहे. शासकीय ठिकाणी, तेही वर्दीतील पोलीस कर्मचाऱ्यांसह केक कापण्याचे व्हिडिओ आणि फोटो समोर आल्यानंतर या प्रकाराकडे कायदे आणि पोलीस आचरण नियमांच्या दृष्टीनं पाहण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. तज्ज्ञांच्या मते, महाराष्ट्र पोलीस अधिनियम आणि सेवा आचरण नियमांनुसार शासकीय कार्यालयांमध्ये वैयक्तिक कार्यक्रम टाळणं तसेच वर्दीचा वापर केवळ अधिकृत कामापुरताच मर्यादित ठेवणं आवश्यक आहे. कारण पोलीस ठाणं हे गुन्हे नोंदणी, तपास, सार्वजनिक सुव्यवस्था आणि प्रशासनिक निर्णयांचे अधिकृत केंद्र मानले जाते. दरम्यान, वसमत नगरपरिषद निवडणुकीची आचारसंहिता लागू आहे. अशा काळात पोलीस दलाकडून तटस्थता, संवेदनशील भागांवर कडक नजर, गस्त आणि सुरक्षा व्यवस्था यावर जास्त भर देणं अपेक्षित असते. त्यामुळे अशा वातावरणात पोलीस ठाण्यात झालेला वाढदिवस उत्सव सार्वजनिक चर्चेचा विषय बनला आहे. काही नागरिक आणि कायदे जाणकार याचा संबंध निवडणूक काळातील पोलीस शिस्त, निरपेक्षता आणि नियम पालनाशी जोडत आहेत. वर्दीत केलेली कोणतीही कृती दलाच्या प्रतिष्ठेला पूरक राहिली पाहिजे, असे पोलीस आचरण नियम स्पष्ट सांगतात. त्यामुळे या घटनेनं पोलीस विभागाच्या शिस्तीवर नवे प्रश्न उपस्थित केले आहेत.